मित्रांनो, काल आणि परवा हिंदकेसरी मैदान पार पडलं. काल पडलं आदत हिंदकेसरी मैदान, तर परवा दिवशी पार पडलं ओपन हिंदकेसरी मैदान. तर या दोन्ही मैदानात जे जे नंदी हिंदकेसरी झाले त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. पण मित्रांनो, या दोन्ही मैदानात बकासूर प्रेमी नाराज झाले, कारण ओपनच्या मैदानात घोटचा सर्जेसोबत पाहताना सेमीला हार झाले. तर मित्रांनो, कालच्या आदत हिंदकेसरी मैदानात रोमनसोबत पण गटालाच हार झाली. असं मित्रांनो, खेळ म्हणजे हार जीत होत असते. पण बकासूर पुन्हा एकदा बकासूर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाला आहे. ते मैदान कोणतं, कोणासोबत पळेल? तर मित्रांनो, 20 तारखेला एक भव्य दिवस शिव मल्हार केसरी मैदान पार पडते. ठिकाण असणार खळद, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आणि या मैदानात मित्रांनो, हे एक आदत एक बैल मैदान असणार आहे. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस आहे 1,11,000, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000, चार नंबरला 31,000, पाचला 21, सहाला 11 आणि सातला 10,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. आणि या मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे. मित्रांनो, बकासूरसोबत कोण पळेल किंवा कोण पळायला हवा, तुमचं मत काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. कारण सर्वच बकासूर प्रेमी म्हणजे एक इच्छा असते की बकासूरसोबत नेहमीच एक टॉपचा पायरा असावा. मित्रांनो, बकासूरचा पायरा समजला की नक्कीच तुमच्यावरून पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर बकासूरचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तुम्ही भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.